Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात. असं म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हे व्रत साजरं केलं जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबरला हे व्रत केलं जाईल. हरतालिके व्रतेचं शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्तचा जो कालावधी आहे तो आपल्याला दोन तास एकतीस मिनिटं मिळणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी सकाळीच या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली करोडपती होण्याची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत, ते नष्ट होऊन आपला भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने हरतालिकेच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य, मोठ्यात मोठं कर्ज आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता आणि कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि ही संधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच मिळते आणि तीसुद्धा हरतालिकेच्या दिवशी.
हरतालिकेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या चार कोपऱ्यामध्ये केळीचे खांब तुम्ही बांधू शकतात किंवा अगदी तुम्ही पाटावर बैठक मांडली तरीही चालणार आहे. चौरंगावर आपल्याला वाळूपासून शिवलिंग हे तयार केलं करायचं आहे. आता आमच्या इथे पद्धत अशी आहे की आमच्याकडे शिव आणि पार्वती यांची दोघांचीही शिवलिंग वाळूपासून तयार केली जातात. त्यानंतर आपल्याला डा डावीकडे थोड्याशा अक्षदांवर गणेशाचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची किंवा तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरीही चालणार आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. गणपती बाप्पांना सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचं, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा, पुन्हा तुम्हाला त्याने त्यांना पाण्याने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना दुर्वा अर्पण करून घ्यायची आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. अशा रीतीने गणपती बाप्पांची पूजाही करायची. पूजा करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत ही पूजा जी आहे ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवशक्तीची पूजाही करायची आहे. भगवान शिवांना आपल्याला बेलपत्र, त्याचबरोबर त्यांना धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं, भस्म, चंदन हे सर्व अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी पत्री अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. सोळा प्रकारच्या विविध पत्री तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. आता तुम्हाला सोळा प्रकारच्या नाही भेटल्या तर तुमच्या इथे ज्या पण पत्री तुम्हाला भेटतील, दु तुम्हाला बेलाची पत्र, आघाडा ह्या सर्व सहज भेटणारी जी पानं आहेत ती तुम्ही अर्पण करू शकता. आता आपल्याला माता पार्वतीची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांच्या सखींची सुद्धा पूजाही करायची. सखी ह्या बाजारामध्ये सहज तुम्हाला मातीच्या मूर्त्या ह्या भेटून जातील, त्या घरी घेऊन या आणि त्यांचीसुद्धा आपल्याला ह्या दिवशी पूजाही करायची आहे. तसेच माता पार्वतीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी माता पार्वतीच्या ओटी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. माता पार्वतीची ओटी भरल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्या पतीला आणि आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आता ही पूजा आपल्याला दिवसभर तशीच ठेवायची आहे. त्याचबरोबर हरतालिकेचं व्रत जे आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडलं जातं. पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता ज्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे ते म्हणजे वटवृक्षाजवळ. शास्त्रात वटवृक्षाची पूजेचं महत्त्व दिलं आहे. धार्मिक मान्यतानुसार या वृक्षात त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात. वटसावित्री व्रताची पूजा वटाखालीच केली जाते. असे मानले जाते की सावित्रीने या झाडावर बसूनच तपश्चर्या केली आणि यमराजांनी प्रसन्न होऊन पतीचे प्राण परत केले. मधुचंद्राच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीच्या दिवशी या झाडाची पूजा केली जाते.
हिंदू धर्मात हे आदरणीय वृक्ष मानले जाते. या झाडापासून यक्षाचा राजा मणिभद्र जन्मला. वटवृक्षाच्या सालात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये भगवान शिव राहतात. त्यामुळे या वृक्षाला त्रिदेवाचा वास असल्याचे मानले जाते. याच्या पूजेनेच त्रिदेवांची कृपा होते. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळते. नोकरी व्यवसायाला लाभ होतो. वैवाहिक जीवनात सुख मिळते. संतती सुख प्राप्त होते. तसेच यामुळे पुण्य लाभते आणि भगवंताची कृपा प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपल्याला हरतालिकेच्या दिवशी वडाच्या झाडाची आवर्जून पूजाही करायची आहे. आता आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंनासुद्धा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर ह्या तांब्यामध्ये आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदासुद्धा टाकायचे. तसंच तुम्ही वडाच्या झाडाजवळ जाताना एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा कणकेपासून तयार करून घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा तयार करून गेले तरीही चालणार आहे. सर्वप्रथम वडाच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला वटकेश्वर महादेव या नावाचं जप करायचं आहे आणि हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, वटकेश्वर महादेव या नावाचं आपल्याला जप करायचं आहे आणि हे जल जे आहे ते आपल्याला संपूर्ण वडाच्या झाडाला अर्पण करायचं. वडाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला या झाडाला स्पर्श करून कळकळीने आपल्या मनातली इच्छाही बोलायची. जी पण तुमची इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, कर्जमुक्ती करता, तर ती आपल्याला मनोभावे बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त वर्षातून एकदा आपल्याला ही संधी मिळते. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर त्रिदेवांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय swami samarth.